हे जे बोलणं आहे हे थोडं बालिशपणासारखं आहे, बालिश बोलणं आहे. थोडं आता काही गोष्टी आणखी शिकाव्या लागतील. आपल्या जीवनामध्ये ज्यांचं काही ज्यांनी काही आपल्याकरता केलेलं आहे त्यांचं ऋण कायम लक्षात ठेवले पाहिजे. नका बोलू तुम्ही, तर लक्षात ठेवलं पाहिजे. Congress चं योगदान सत्यजित करता सुद्धा खूप चांगलं राहिलेलं आहे.
आमदार एम एल सी Satyajeet Tambe यांनी एक वक्तव्य केलं होतं. त्यांनी म्हटलं होतं की महाराष्ट्रातल्या Congress नेत्यांनी एका तासामध्ये Rahul गांधींची भेट करून दाखवावी, या आव्हानाला तुम्ही काय प्रतिक्रिया देता?
खरं आहे का Satyajeet Tambe बोलले हे खरं आहे, ते आता एम एल सी आहे, आमदार आहे ते. मला याच्या बाबतीत दोन गोष्टी बोलायचं वाटतात. एक तर आपल्या जीवनामध्ये ज्यांचं काही ज्यांनी काही आपल्याकरता केलेलं आहे त्यांचं ऋण कायम लक्षात ठेवले पाहिजे. नका बोलू तुम्ही, तर लक्षात ठेवलं पाहिजे. Congress चं योगदान सत्यजित करता सुद्धा खूप चांगलं राहिलेलं आहे. आणि दुसरं एक आणखी मी या निमित्तानं सांगेल की हे जे बोलणं आहे हे थोडं बालिशपणासारखं आहे, बालिश बोलणं आहे. थोडं आता काही गोष्टी आणखी शिकाव्या लागतील.
समज देणार का? बाकी आहे.
आता हे मीडियात बोललो म्हणजे याच्यापेक्षा आणखी तुम्हाला समज म्हणजे काय काय वेगळं करायचं, कान टोचायचे
संजय शिरसाट यांच्या.
नाही नाही, त्यांचं म्हणणं आहे देवेंद्र फडणवीस जे आहे, देवेंद्र फडणवीसांनी एखादी चांगली कल्पना दिली, ती लगेच अंमलात आणतात आणि तसं Congress च्या नेत्याच्या बाबतीत होत नाही.
नाही. ठीक आहे, काही काही गोष्टी मांडायला हरकत नाही. समजा तुम्ही मांडू शकता, तुम्ही आता स्वतंत्र आहे, तुम्ही झाले आता तुमचं युवक Congress च्या पुढचं वय गेलं, मांडणी करायला हरकत नाही का चांग, परंतु काही कोणतं मांडावं आणि कोणतं नाही हे शिकावं लागेल असं म्हटलं.
परंतु Rahul गांधींवरती अशा पद्धतीची टीका त्यांच्याकडनं होते. त्यांनी युवक Congress चं काम केलंय, त्यांना वेगवेगळ्या संध्या Congress ने दिलेल्या असताना परंतु Congress वरती अशा पद्धतीची
नाही. म्हणून मी म्हटलं की जीवनामध्ये कदाचित काही बदल जीवनात होतातही, परंतु म्हणून कुणी ज्यांना आपल्या जीवनामध्ये काहीतरी योगदान दिलेलं आहे त्याचे ऋण माणसाने लक्षात ठेवले पाहिजे, मानले पाहिजे. नाही बाहेर बोललं तरी अंतःकरणात खोलवर ठेवले पाहिजे.
Rahul Gandhi त्यांच्या कुटुंबियांना भेटले होते जेव्हा आपण सगळ्यांना बाजूला.
<laughs> सगळ्याच गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे. याच्या वाक्यात सगळंच आलं
नाही, पण त्यांचं म्हणणं आहे की हे टीका करण्यासाठी नाही बोलत आहे, कुठेतरी आत्मचिंतन करण्याची गरज आहे, सुधारणा व्हायला पाहिजे.
नाही. आत्मचिंतन तिथे आता त्यांनी स्वतःच आत्मचिंतन करण्याची जास्त गरज आहे.
मन की बातचा सूर आहे का? मन की बात करण्याचा काही सूर आहे का यामध्ये, या बोलण्यामध्ये?
<laughs> नाही काय अजून अजून खूप शिकावं लागेल एवढंच मी सांगितलं, ते पुरेसं बोललो मी.
किती हेक्टर मदत दिली पाहिजे अशी काही स्पेसिफिक मागणी करणार आहात का?
नाही नाही आता असं आहे की तसं तर खरं सांगतो तुम्हाला की सरसगटच मदत करण्याची आवश्यकता आहे, सरसगट मदत झाली पाहिजे असं मी म्हणेन. परंतु यांनी तर तीन हेक्टरहून दोन हेक्टर परत परत पाठीमागे आलेले. तुम्ही खरं म्हणजे तुम्ही सगळेजण मुंबई परिसरात असतात, बरेच जण ग्रामीण याच्यातून आलेले, पण शेतकऱ्याची काय अवस्था आहे आज खरं तिथं जाऊन पाहण्याची की वाईट अवस्थेतून जातोय शेतकरी, छोटा शेतकरी, त्याच्यावरच त्याचं वर्ष असतं, कर्ज गाठलेलं असतं, ते मोडून गेले सगळं, कर्ज भरायचं कसं? तीस जूनला परत आता बँकांचं शेवट म्हणजे एकतीस मार्च असतं, तीस जून पर्यंत काही कर्ज करू, फार मोठ्या अडचणीतून तो जातोय. त्याच्या पाठीशी भक्कम उभं राहायचं असेल तर कर्जमाफी दिलेल्या तुमच्या शब्दाप्रमाणे कर्जमाफी पहिली केली पाहिजे आणि मदतही केली पाहिजे.
साहेब, दोन्हीही Congress राष्ट्रवादी जे आहे ते एकत्र येण्याची चर्चा सुरू आहे. खरं तर काही दिवसांपूर्वी शरद पवार राष्ट्रवादी Congress मध्ये विलीन होणार अशा प्रकारची चर्चा होती. तुम्ही जाऊन भेट घेतली होती. काय ती भेट होती आताचं काय संदर्भ?
नाही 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 माझी माझी काल आम्ही बरोबर होतो, पण वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटने एक करार करतायत, ते नवीन टेक्नॉलॉजी आलेली आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या बाबतीतली, ऊसाचे आपण उत्पादन वाढवू शकतो. खूप चांगली टेक्नॉलॉजी आहे आणि त्या ते ती आणलेली आहे माननीय प्रतापराव पवारांनी त्यांच्या संस्थेनं. तर तिच्याशी आम्हाला करार जो करायचा त्या बाबतीतली चर्चा करता आम्ही सगळे एकत्र होतो, म्हणून मी भेट वेगळी नाही घेतली, मीटिंगमध्ये मी.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.